कबड्डीचे सामने यूट्यूबवर पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि नियमित अपडेटसाठी बाजूला दिलेल्या बेल आयकॉनवर क्लिक करा.
जमलाय या पाटणी गावात.
अतिशय सुंदर. बोरकर बाबू गावण या ठिकाणी सन्मान करतायत. रायगड जिल्हा कबड्डी असोसिएशनच्या सदस्यांच्या डोळ्यात भरला आणि सामना या ठिकाणी अतिशय चांगल्या पद्धतीनं खेळला गेला. पाहूया काय किमया घडवतोय ते मात्र पाहायचं आहे. पाहूया. रुपेशजी मडवी वाशीगावचे या ठिकाणी उपस्थित आहेत, कबड्डीचा आनंद घेत आहेत. M S B M S C बीचे कॉन्ट्रॅक्टर आहेत, ते सुद्धा या ठिकाणी उपस्थित आहेत. त्यांना सुद्धा धन्यवाद आणि त्यांचं हार्दिक हार्दिक स्वागत आहे.
हो
याला म्हणतात आत्मविश्वास. काही संकटात नाही. किती खेळाडू इंजर्ड झाले, दुखापत.
एक नंबरची जर्सी परिधान केलेला हाच तो सुरेश पाटील मैदानात पाहायला मिळतो. त्याला प्रत्युत्तर संतोष पाटील तीन नंबरची जर्सी.
हरकत नाही, हृदय करू नका. आपण हरलेले नाही, आपण जिंकलेले आहात. आपण खेळामध्ये हरले, परंतु खेळाडूंची, आमच्या कबड्डी रसिकांची मनं तुम्ही जिंकली आहेत. आणि भारत पाटीलसाठी पाचशे रुपये पारितोषिक आहे. भारत पाटील आपलं पाचशे रुपयाचं पारितोषिक घेऊन जा. त्या ठिकाणी यथोक्त
नंबर एक वर नवतरुण कारावी विरुद्ध झुंज देतोय म्हसोबा शहापूर. संतोष पाटील रेडर सेफ दोन गुण नवतरुण कारावी. तर या स्पर्धेतील दुसरा सामना क्वार्टर फायनल सॉरी सेमी फायनलच्या शेवटचा आणि फायनल कॉल. ग्राउंड नंबर दोन वर होईल. चला दोन्ही संघाने विनाविलंब चला क्वार्टर फायनलचा शेवटचा फायनल सामना आपल्याला पाहायला मिळेल. आणि आता मात्र थोड्याच वेळात या स्पर्धेच्या उपांत्य फेरीला उपस्थित झालेला आहे. जो जिंकणार तो बक्षिसास पात्र ठरणार. समोर जे आपल्याला चार भोगे जसं दिसत आहेत तेथे एक बक्षीस सुद्धा आपल्याला मिळू शकतं जर आपण या स्पर्धेमध्ये एक जबरदस्त पद्धतीने ते फुटवर्क पाहायला मिळेल याच्या माध्यमातून.
कबड्डी रसिको या ठिकाणी हा सन्मान होतोय. सन्मानापूर्वी एक व्यक्ती त्यासाठी जोरदार टाळ्या होऊ द्या. जीव लहान वाटतोय, मूर्ती लहान आहे, पण कीर्ती त्यांनी महान केलेली आहे. सागर बांदेकर सारखा एकशे पस्तीस किलोचा खेळाडूला चारी मुंड्या चित करण्याचं काम केलंय. धन्यवाद दत्ता, आपण या ठिकाणी या स्पर्धेला आलात. गजानन बोरकर यांचा या ठिकाणी सन्मान केला जातोय. पुन्हा एकदा आमचे मित्र गोरखनाथ त्यांच्या गोरखनाथ पाटील ताकदीचा बादशाह बुलंद त्यांचेच मित्र या ठिकाणी सिद्धिविनायक शहापूर संघाचे खेळाडू आहेत. आणि पण या ठिकाणी यावं. ठीक आहे, चला धन्यवाद.
सर सन्मान करणं गरजेचं आहे. खरोखर आम्ही तुमची तलमल पाहिलेली आहे शहापूर संघाला. आता मात्र पूर्ण दारोमदार सर लीलाधर पाटील या खेळाडू.
आणि काशी संघ ह्या स्थानिक अर्थात यजमान पदाच्या ठिकाणी आहे.
लीलाधर पाटील रक्ताचं पाणी करतोय सुरेश पाटील. तर कोण होईल या स्पर्धेचा सर्वोत्कृष्ट? रोखला गेलाय वारू या खेळाडूचा. बघावानी बघतच राहावं असा खेळ आपल्याला पाहायला मिळतोय. तयार राहायचंय. कालप्पा देवी पंचक्रोशी गरज विरुद्ध गणेश क्लब बोकड.
थोडंसं कठीण आहे, पाहूया. पहिला पुकार दिलेला आहे दोन्ही संघ,
पद्माकर म्हात्रे अर्थातच कान्याचा आपल्याला पाहायला मिळतोय मैदानावर. मात्र निश्चितच अँकल सुटला आणि याचा फायदा झालाय अर्थातच
कारण आम्ही पाहिलेलं आहे अनेक स्पर्धा, नॅशनल स्पर्धा पाहिल्या आहेत त्याच्या. सागर बांदेकर, गणेश सांगितलं, सागर बांदेकर सारखा खेळाडू महिंद्रा आणि महिंद्रामध्ये तारक म्हणून खेळत होता आणि असले महान खेळाडू असताना सुद्धा सुद्धा त्याने प्रतिनिधित्व केलंय. असं स्वागत चढाई घेऊन गेला आणि त्या चढाई
पुन्हा एकदा स्वागत ठाकूर. आपण बुचकुल्यात पाडू शकतो समोरच्या संघाला. अजून भरपूर वेळ बाकी आहे. वेळ बदलायला वेळ लागत नाहीये.
हा बोल. ते जाऊ मग एक होती मॅच जाऊ.
मनोज तांबोली बोनस गुण मिळवतोय सर मैदानामध्ये.
एक मॅच होती, जाऊ.
तिकडे चढाईसाठी संतोष पाटील, मसोबा शहापूर सगळा बाग झाला की दिला म्हणजे दिलाच, मग काही होऊ द्या. हे पाटणी मी वारंवार तुमचं नाव घेतोय. हो हो हो. आता मात्र कमबॅक मैदानात. तर म्हसोबा शहापूर संघाचा हा चढाई पट्टू बलदंड आहे. ही आघाडी मोडत काढेल का हे चिन्ह प्रश्न चिन्ह आहे.
आपला संघ
राकेश मोकल खरोखर सर हा सुद्धा एक जबरदस्त खेळाडू कारावी संघाकडून आपल्याला पाहायला वारंवार चोरी करताना पाहायला मिळते हा राजन तांडे.
राजेश पांडे त्याने सुद्धा अनेक मैदाने गाजवले.
की हा आपल्या
पुन्हा एकदा युनिव्हर्सिटी नॅशनल इकडे संतोष पाटील यशस्वी चढाई आणि खरोखर जबरदस्त दोन आठवड्यातच आणि खरोखर जबरदस्त दोन आठवड्यातच त्यांनी हा प्रॅक्टिसचा हा सराव चालू केला खरोखर. आणि खरोखर काय सर खेळी करतायत याचं खरोखर experience is the best teacher, अनुभव हा सर्वश्रेष्ठ गुरु हे आपल्याला पाहायला मिळाले.
क्या बात है, सुंदर
खरोखर भूमिका बदलली,
या ठिकाणी माझ्या लाडक्या कबड्डी रसिकांची मी माफी मागेन. तर भरती झालेली आहे आतापर्यंत. या विभागातल्या कुठल्या कुठल्या मुलाला अकॅडमीमध्ये जॉईन व्हायचं असेल मंडळाचे धन्यवाद मानतो आणि आपली रजा घेतो आणि माझ्या वाणीला या घेतो आणि माझ्या वाणीला या ठिकाणी विराम देतो. जय हिंद.
बारा असा गुण पाहायला मिळतो. तरुण कारावी संघाची थोड्याच वेळात सेमीफायनलला देवी पंचक्रोशी गडप विरुद्ध गणेश क्लब पोकळवीरा ग्राउंड नंबर एक वर दुसरा पुकार. तर संतोष पाटील वेळात उपांत्य फेरीचा पहिला सामना कालंबादेवी कालंबादेवी पंचक्रोशी गडप विजेता संघ त्या ग्राउंड वरच्या विजेत्या संघासोबत सेमीफायनलची दुसरी.
फायनल झाली की आपला सामान बॅग मध्ये भरून
बघा अजून वेळ बाकी आहे. मिला मिनिट बाकी मैदानावर
डायरेक्ट टायर पंचर. मग आपण जेवून आलो, आपली मॅच झाली.
दर्जेदार. चला सामना भेटू, चला चला रसिक हो. तर मैदानावर मात्र एकमेकाला हस्तांदोलन करतात, मिठी मारतायत. हे कबड्डी आहे मित्रांनो. म्हसोबा शहापूर संघ.